श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पृच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिकांसोटी घंटा किंकिनी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे, अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे मेरुमांदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शखे, तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत समंदाधी रोगव्याधी समस्तही नासती तूटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.